माननीय मुख्याध्यापक, आदरणीय शिक्षकवृंद, उपस्थित मान्यवर आणि सर्व प्रिय पालक हो, सर्वप्रथम आज इतक्या मोठ्या संख्येने आपण इथे आलात, शाळेसाठी वेळ दिलात, याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. तुमच्याशिवाय हा पालक मेळावा अपूर्ण राहिला असता. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक यांनी नेहमीच प्रत्येक उपक्रमाला प्रोत्साहन दिले. शाळेच्या प्रगतीसाठी ते नेहमीच पुढाकार घेत असतात. त्यांचेही खास आभार मानतो. आपल्या मुलांना घडवण्यासाठी दिवसरात्र मेहनत घेणाऱ्या आमच्या सर्व शिक्षकवृंदांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. शिक्षकच मुलांचे खरे मार्गदर्शक आहेत हे आपण जाणतोच. या मेळाव्यासाठी वेळ काढून विद्यार्थ्यांच्या प्रगतीबाबत चर्चा करून आपला थेट सहभाग दर्शवणाऱ्या सर्व पालकांचे मी विशेष आभार मानतो. आपल्या पाठिंब्याशिवाय आमचे प्रयत्न अपूर्ण राहतील. या मेळाव्याचे नियोजन, सजावट, व्यवस्था ज्यांनी केली त्या आमच्या सहकाऱ्यांचेही मनापासून आभार. त्यांच्या मेहनतीमुळेच आपल्याला आज आरामात चर्चा करता आली. आणि हो, आपल्या विद्यार्थ्यांचेही अभिनंदन, कारण त्यांच्यामुळेच आपण सगळे एकत्र आलो आहोत. त्यांचं उज्ज्वल भविष्य हेच आपलं ध्येय आहे. मला खात्री आहे, शाळा आणि घर एकत्र आल्यावर मुलांचा सर्वांगीण विकास अधिक वेगाने होईल. आपण असेच सहकार्य करत राहाल हीच अपेक्षा. धन्यवाद. आपला दिवस आनंदात जावो. आजच्या पालक मेळाव्यातून आपल्याला एक गोष्ट स्पष्ट समजली. मुलांचं यश फक्त शाळेवर नाही, तर पालकांच्या सततच्या सहकार्यावर अवलंबून असतं. घर आणि शाळेनं मिळून काम केलं तर मुलं आत्मविश्वासाने उंच भरारी घेतील. हे आभार प्रदर्शन तुम्हाला उपयुक्त वाटले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा शैक्षणिक व प्रेरणादायी व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आपण शिकत राहिलो तर मुलंही शिकण्याची प्रेरणा घेत राहतात. धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया.